नमस्कार, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil Marathi चॅनलमध्ये. हा मंडळी, व्हिडिओचा थंबनेल टायटल बघितला असाल. पुन्हा एकदा चाललेलं आहे लांजाला. लांजाला एक काम आहे, त्यासाठी त्यानिमित्तानं जायचं आहे. पण तिकडे निघतोय, प्रवास आहे ट्रेनचाच. ट्रेनने म्हणजे आपली तुतारी आहे दादर सावंतवाडी एक्सप्रेस, त्यांनी जायचं आहे. दरवेळेस पनवेलवरून वगैरे जातो, पण आज दादरवरून जातो आहे, कारण आत्ता संध्याकाळ झाले, नाटकाची rehearsal आहे. ती rehearsal अटेंड करून तिकडनं डायरेक्ट मी दादरला बसणार गाडीत आणि लांजाला जाणार. सो आजचा हा ब्लॉग गावाला जायचा आहे, लांजाला जायचा आहे. सो चला माझ्यासोबत, तुम्हालासुद्धा लांजाला घेऊन जातो आणि ब्लॉगला सुरुवात करतो.
इथपर्यंत काय आहे, काय आहे, काय आहे तुझा, काय आहे? उतर खाली. तेव्हा तो उतरेल ना.
जागा चुकीची आहे. अरे आपण पाहुण्यांकडे आलोय. हा, अरे मी तुझा भाऊ आहे.
तो कोण आहे?
आणि तू शांत शांत, नाना पाटेकर नको. शांत. हा.
काय आहे? काय आहे?
काय नाही हो, पटापट.
तुझा काय आहे? माझ्या कडीवर बरं
तुझा काय आहे? पावरे पावरे.
नाही,
तुझा काय आहे? हा. तुम्ही पण डायरेक्ट येऊन त्याच्या समोर उभे राहा.
तो जातो ना, तो
तू आधी जाऊ नको, तू थांब.
हा हा.
अय्या पाटील, ओ याणा.
काय आहे? काय आहे? वाजू काय? ये बाबू, तुझा काय आहे?
थांब, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे.
हा
मग म्हणजे त्यांचा लुकआउट पर ह्याचा तिकडे जाईल पूर्ण.
नालायक साला. तर मंडळी, आमची rehearsal झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय. rehearsal होते आमची आज वरळीला. सगळे बसने आता घरी जात आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आहे
आमची ओळख करून देणार नाही माहिती आहे निखिल.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाही नाही, ती देतो नाटकाच्या वेळेस.
हो हो हो.
नाही नाही, आमची ओळख काय करून नाही देत आणि ओळख घेतो.
हे सगळे आमचे नाटकाचे पात्र आहेत. आणि आता 22 तारखेला नोव्हेंबरला खेडला नाटक आहे आणि 6 डिसेंबरला दादरला छत्रपती शिवाजी महाराज नाट्य
6 डिसेंबर.
आणि त्याची जोरदार तयारी चालू आहे सगळं, जोरदार, अशी तशी नाही.
मंदिर. हा म्हणजे सो rehearsal आटपली, आता प्रेरणा जाते घरी इकडनंच आणि मी इकडनंच 12:05ची दादर गाडी पकडतो आणि कल्टी मारतो गावाला लांज्यात
राधा खेकडा खायला.
आणि
यायच्या टायमाला आणि गाडी यायच्या टायमाला एक झाले. 11:30ला गाडी लागते दादर स्टेशनला बरोबर आणि 12:05ला सुटते. S7 मध्ये आपली तिकीट आहे. चला बसूया. 12 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण निघालेलो आता दादर स्टेशनवरून. सावंतवाडी गाडी निघालेली आहे. तर थेट भेटूया सकाळी. टायमात सुटली गाडी, आता कधी पोचते ती बघायची आहे.
शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजले आता 7. गाडी आले टायमात रत्नागिरीला, त्याला लेट येते. मस्त वगैरे झोप वगैरे काढली आणि थेट आता रत्नागिरी स्टेशनला गाडी थांबली तेव्हा जाग आली. सो स्टेशनला क्रॉसिंगला थांबली गाडी. गाडी सुटलेली आहे रत्नागिरीतून आणि एक पॅसेंजर राहायला वाटतं. बरं आहे उन्हाळ गोरा स्टेशनवर. गाडी लय टायमात आहे आज, नाही तर 8 8:30 वाजवते रत्नागिरीत यायला. बरं झालं. आता ह्याच्या पुढचं स्टेशन आहे विलवडे आणि सॉरी आडवली. सो आडवलीत थांबायचं आहे. चला, 7:50 झालेत आणि आपण पोचलो आहे आडवली या रेल्वे स्थानकावर. बरोबर एक वर्षाने येतं आडवली स्टेशन. सकाळ सकाळचा नजारा मस्तच आहे. इकडं बघताय तुम्ही आडवली, त्याच्या पुढे विलवडे, त्यानंतर राजापूर, मग तिकडे वैभववाडी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी चालू होते. ट्रेन गेले पुढे. लवकर आली तरी 7:30चा टायमिंग आहे. 20 एक मिनटं लेट होती. काल मित्र आला, तो पोचला 9 वाजता. मित्रच येतोय आता न्यायला इकडे, किशोर लांज्याचा. सो त्याच्याकडेच जायचं आहे आणि त्यानंतरला पुढची कामं आहेत. लय भारी वाटतंय ना इकडचा नजारा. तर सरता पाऊस आहे, पाऊस गेला आहे पण संध्याकाळचा पडतो. गाडी आली नाही याला, फोर व्हीलर आपल्याला आली असती, पण आता टू व्हीलरनी आम्हाला जायचं. आम्हाला
लवकर आलो, लवकर आलो ना आपण, त्याच्यामुळे कॅन्सल झाले फोर व्हीलर.
नाही तसंही फोर व्हीलर आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळं जास्त नाही वापरत. टू व्हीलर बरी पडते.
पेट्रोलला पैसे नसतात ते वेगळी गोष्ट.
कुठं जायचं आहे?
जावडे.
जावड्यात जायचं आहे.
त्या जावडे.
चला.
आमच्याकडे रस्ते बघ, हे बघ, हे बघ बोर्ड अडवली.
रस्ता म्हणजे हे रस्ता काय, रस्ते एक नंबरच असतात गावाकडचे. चला इथून जाऊया. प्रवास छान झाला. काल किशोर आला, किती वाजता आलास काल?
9:30 वाजता.
9:30 वाजता.
अरे
9:30 वाजता आडवली ट्रेन आली. मी नशीबवान आहे, मी 7:45 वाजता आलोय. जाताना नजारा भारी आहे.
गुरा गुरा गावात बघा अजून वाला आहे, 1-2 महिन्यांनी सुकल.
हे आपण दुपारी कुर्ला पकडा जाऊया.
कुठं
अजून पाऊस पडतोय.
हड, मग रात्री जाऊया की.
हो, रात्री जाऊया.
आता आपण आलो असली रोडला, मुंबई गोवा हायवे, लांजा रोडला आहोत.
बघ, रस्ता झाला नाही पण सिग्नल लागला.
हायला रस्ता झाला, सिग्नल लागला, खत्री रे, एक नंबर रस्ता आहे.
असा विकास हवा, नुसतं काय बोलून फायदा नाही.
<laughs> विकासला सांग ना, हा ब्रिज होणार आहे पण. चला लांज्यात आलोय, लांजा सिटीमध्ये. हा पूर्ण लांजा बाजारपेठ आहे, बाजारपेठ आहे ना,
हो, आहे आहे.
पण रस्त्याचं काम चालू आहे. 3 वर्ष येऊन जाऊन करतोय, पण अजून रस्त्याचं काम चालू आहे.
आता फक्त पेटच आहे, बाजार भरलेला नाही.
हा
आता फक्त पेटच आहे, बाजार भरलेला नाही.
हा, या रस्त्याने आमचा पेट निघतोय. एसटीने जाऊया काय?
हा
लांजा ST depot. अरे मागे इथेच उतरलेलो ना मी ट्रॅव्हल्सनी.
हो.
ट्रॅव्हल्स इथं उतरतात सगळ्या. पाऊस आला वासाडा वरनं थेंबालताय बघा कसा. अरे जा, लोकांच्या भात कापण्या आहेत.
आणि शिमगा जवळ आला तरी पाऊस उचलतोय.
तुमच्या झाल्या काय भात कापण्या?
भात झोडून झाला तर खायला ठेवलेला आहे भात.
आमच्या काका बोलतो, काका आलेला ना, बोलतो अजून बाकी आहे कापायचं. या पावसामुळे जो कापू पण नाही वाटत आहे.
हा साठवली फाटा.
साठवलीवरून काय आठवली तुला?
<laughs> मग पुढे बापरे बापे रे,
चला
मग जावडे रावारे.
क्लायमेट बघा कसा झालाय, म्हणजे पुरा काय बोलतो
ते पाऊस पडताना कसं होतं मे महिन्याच्या नंतर.
उपसा आगोट आगोट सारखा आलाय पुरा. म्हणजे मे महिन्याच्या एंडला होतो ना तसा, तेव्हा भारी भारी वाटतं, पण आता नको नको वाटतंय. नको म्हणजे भात कापणी भाताचं वगैरे आहे त्याच्यामुळे पाऊस कोणाला नको नाही वाटत, पण सध्या नकोच आहे. आपल्याला मजा वाटते, पण शेतकऱ्यांचे काय हाल होतात ते त्यांना माहिती आहेत. सध्या दाणा सुकत नाही, भात जोडणी बाकी आहे काही काहींची, भात कापणी पण अजून बाकी आहे काही काहींची. आमच्या पट्ट्यात, दापोली पट्ट्यात तर अजून काही काहींची बाकी आहे.
नाही, हिरवण बाकी आहे.
नाही म्हणता पाऊस आला,
रेनकोट पण नाही आणलेला.
थांबालतोय. संध्याकाळचा येतो, आज सकाळचा आलाय.
<laughs> काल नव्हता, काल ऊन पडलेलं.
काल होता काय
काल लोकांनी भात झोडून घेतला नाही.
भात झाडा माणूस ठेवला की काय? घरी आले आल्या स्वागत आलं इथं मंडळी. इकडं भार दिसत आहेत, भात कापून झालेला आहे. भाताचं भार इथं ठेवलं ते बघा, अर्धा झोडून पण झालेला आहे. हा कोकणकरांचा खरा सोना हे बघा.
हा भात झोडून झाला की म्हणजे भात कापल्या कापल्या लगेच झोडतात वाटतं. आमच्याकडं भात ठेवतात, भारा आणतात, त्यानंतरला 1-2 महिन्यांनी काय काय मळणी होते, काय काय लगेच झोडतात, काय काय ना मळणी लगेच होते. मळणी करतात आमच्याकडं. तुमच्याकडे करतात का असं? इकडं भात बघता तुम्ही, झोडलेलं आहे. कशावर झोडतात बघा याच्यावर. सो भात पूर्ण भार काढलेलं आहे इकडं. इकडं शेत आहे, भात कापून हवं. मग असे पाऊस आलेला ना, त्याच्यामुळं सगळा ओलावा झालेला आहे. आता फ्रेश वगैरे होतो आणि त्यानंतर जायचं आहे काम. आता प्रमोशनचं काम आलं आहे एक रत्नागिरीमध्ये, तर इथून दादाला भेटायचं आहे का आणि जायचं आहे पुढे. सो आलो इकडे तर गावाला खूप भारी वाटते. आई बारका वासरू आहे, पाडा आहे. इथं बघा भात कापून झालेला आहे इकडचा. जमीन ओली आहे अजून, म्हणजे पाऊस कधी येईल कधी जाईल काय भरोसा नाही. कधी मे महिना झाला आहे, 20 मेच्या अगोदर 8-9 मेलाच पावसाची खरी सुरुवात झालेली आहे, ते अजून जात नाही. किशोरच्या आईने बघा हे काय केलं आहे, नाचण्याची भाकरी आणि मसूरची भाजी, सकाळचा नाश्ता.
नाचण्याची भाकरी.
हा गावचा सुख आहे, गावचा खरा नाश्ता हा. म्हणजे तिकडे आपण इडली डोसा वगैरे खातो ती एक वेगळी.
इथं तर नाचण्याची भाकरी डोसा.
हां, बाय बाय काकी, टाटा, येतो आम्ही. चला, फोटो नाही लांब न दिसताव तुम्ही, दिसत पण नसाल. होय, तर आता आम्ही जरा लांजात जात आहोत.
चल,
मीटिंग आहे लांजा किंवा रत्नागिरीला जातो. एका संस्थेला भेटायचं आहे आणि प्रमोशन आहे. सो कसलं आहे काय ते आम्ही तुम्हाला तिथं जाऊनच कळवतो. फ्रेश वगैरे झालो आहे.
ह्याच्यावर जास्त पाऊस पडला, ह्याच्यावर लय जास्त पाऊस पडला.
होय काय, म्हणून म्हणजे फुललाय वाटतं हा शाप फुललाय रे.
हा त्याच्यावरती. हा म्हणजे ते फॉरेनवरनं आणलेलं आहे, त्याचा कलर बघ कसा आहे.
अच्छा, फॉरेन म्हणजे South Africa.
हा बाकी सगळं हिरवं ते वेगळंच दिसतं. नाही नाही, तो पुढं कांट्याच्या पुढं जायचं, रत्नागिरीतनं फाटा फुटतो तिकडं आहे ते.
अच्छा, आजूबाजूला झाडी मस्त आहे पण. <clears throat> आता जातो, आता जरा लांजात मीटिंग वगैरे करता हो, मग येता फ्रेश वगैरे झालेला हो.
हे ह्या वर्षी लावलेलं जगलं एक नंबर.
काय हे
ह्या वर्षी लावलं होतं मस्त.
पण मी आलो तेव्हा एवढी झाडं नव्हती रे इकडे, जास्त झालेत.
आजूबाजूला नारळी खोकडीच्या बागा आहेत ना, अजून भारी वाटतं गाव. जरा 1.5-2 तास झोपलो, फ्रेश वाटलं आणि आता आम्ही निघालो लांजाला.
गाव गाव.
आपला लांजा.
ओंकार दादा काय बोलला, सगळीकडे फिरलो पण आपलं गावच बरं, अशी परिस्थिती आहे.
हो, ओमकार भोजने दादा जो आता म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण हास्य जत्रामध्ये डायलॉग जबरदस्त मारलाय. सगळं फिरलो, सगळं फिरलो, पण आपलं गावच बरं. तसंच आहे, कर्मभूमी आणि जन्मभूमी याच्यामध्ये फरक असतो, पण कर्मभूमी पण आपल्याला जगवते आणि जन्मभूमी आपल्याला काय करते, टिकवते, घडवते. दोन्हीला नाही विसरून चालणार. मुंबईने पण बऱ्याच गोष्टी दिल्यात आणि मुंबईने तर खूपच, माझ्यासाठी तर मुंबईसुद्धा एक माझा दुसरा जन्म आहे मुंबईचा. म्हणजे जन्म जरी माझा गावी झाला आहे, त्या मला जगवलं आहे गावाने आणि सांगितलं आहे, पण दुनियादारी मुंबईने शिकवले बाबा. त्या मुंबईला विसरून चालणार नाही. शहराला पनवेल आहे, जुईनगर आहे, सो सगळे अख्खा शहर विसरून चालणार नाही, कारण अनेक डोक्याचे वेगवेगळ्या डोक्याची माणसं भेटली, वेगवेगळ्या थिंकिंगनी माणसं विचारली, भेटली, अनेक विचार दळणवळण झाले, प्रवास कळलं, बऱ्याच गोष्टी कळल्या, म्हणून थोडासा शहाणपणा आला जो.
बोलायचं काय आहे, मुंबईत पोटा पाण्यासाठी राहा पण समाधानासाठी कोकणातच राहा.
हां, हो हो, पण खूप समाधान नाही, पण शहाणपणा किंवा बऱ्याच गोष्टी शिकवणूक भेटली असं आहे. तर दोन्हीकडे आपण मुंबईला पण नाही विसरू शकत आणि गावाला पण नाही विसरू शकत बाबा.
वाईट वाईट काहीच नाहीये.
वाईट काहीच नाही. आता आंब्यांच्या इथं कलमा आहेत, थोड्याच दिवसात मऊर येईल आणि जो आंब पडतील मग आम्ही जाऊ खाली टिपायला, बघू काय होत आहे.
लाईनीत आंबा पडतील खाली खाली.